नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक आपला शेतकरी हा कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल हे असे पीक घेण्याचा प्रयत्न करतो आणि नक्कीच आपण पण असंच प्रयत्न करतो दरवेळेस. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघितलं असेल की आपण कमी खर्चामध्ये टरबूज काढले, त्यानंतर मक्का पण काढली आणि आता मिरची पण काढतोय. तर असाच आपल्या अजून एक प्लॉट आहे कंटुल्याचं, जे तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता किती छान प्रकारे कंटुल्याचं प्लॉट आहे. व्हायरस नाही, काय नाही, पिवळं पाडणं नाही, डावणी भुरीचा असं काहीच याच्यावर प्रादुर्भाव होत नाही. ह्या पिकाला जेवढं पाणी असेल तेवढं हे पीक जास्तीत जास्त येतं. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, कंटुल्याची सिटीमध्ये खूप मागणी आहे. सिटीतले लोक खूप आवडीनं ह्या कंटुल्याच्या भाजीला खातात आणि आजच्या कंडिशनमध्ये कंटूले 150 रुपये प्रति किलो असा ह्या कंटुल्याला भाव मिळतोय. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, हे कंटुल्याची शेती प्रॉफिटेबल आहे, कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारे हे पीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिले वर्ष ह्या पिकाचा असा आहे की ज्यावेळेस आपण ह्याचं बी लावतो त्या पहिल्या वर्षी ह्या बियांना नरचं प्रमाण खूप जास्त असतं, मादीचं प्रमाण कमी असतं. पण तरी पण ह्या प्लॉटमध्ये नराचं प्रमाण जास्त असून पण 5 ते 6 दिवसाला 10 कॅरेट माल निघतोय. तर तुम्ही लावू शकता. 20 किलोचा कॅरेट असतो आणि 150 रुपये रेट, म्हणजे 3000 रुपये, म्हणजे 30,000 रुपयाला 10 कॅरेट असं याचं नियोजन आहे. आणि ह्या 30,000मध्ये ह्याला 3,000 पण खर्च येत नाही, फक्त तुमचा नेण्याचा खर्च येतो. तर तुम्हाला सांगतो, जेवढं ह्या पिकाला पाणी जास्त असेल तेवढं हे पीक जास्तीत जास्त चालतं आणि जास्तीत जास्त ह्याला कंटुले निघत राहतात. तर शेतकरी मित्रांनो, 2 दिवस झाले ह्या कंटुल्याला तोडायला, तर मागं कंटुले तोडण्यास तयार झालेत. एकसारखा तोडा चालू ठेवावा लागतो. ह्या मालाला खर्च कमी आहे पण मेहनत खूप आहे शेतकरी मित्रांनो, कारण 4 कॅरेट तोडण्यासाठी अख्खा दिवस 4 माणसाला टाकावा लागतो यात, कारण लवकर कंटुले मिळत नाही हिरवे असल्यामुळं. पाला पण हिरवा आहे आणि कंटुले पण हिरवे आहेत. तर असं व्यवस्थित बघून कंटुले तोडावं लागतात. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी मित्रांना सांगतो मी, कंटुल्याची शेती ही खूप प्रॉफिटेबल आहे. तुम्ही ह्याची लागवड एप्रिलमध्ये जशी आपण कारल्यानी दोडक्याची लागवड करतो तशी तुम्ही ह्याची पण लागवड करू शकता. आणि ज्यावेळेस वरचं पाणी म्हणजेच पावसाचं पाणी सुरू होईल, जेवढं पावसाचं पाणी येईल तेवढं ह्या कंटुल्याला कंटुले लागण्यास सुरुवात होते. खूप असा प्रॉफिटेबल पीक आहे. नक्कीच तुम्हाला पण जर कंटुल्याची शेती करायची असेल तर आपल्याला कमेंट करा, विचारा, काही विचारायचं असेल. आणि कोणत्याही शेतकऱ्याला कंटुल्याचं बी लागत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, मी नक्कीच तुम्हाला बी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करीन. कारण आपण हे कंटुल्याचा जो प्लॉट आहे ह्यामधून खूप सारा असं बी उपलब्ध करणार आहोत आणि आपल्या शेतकरी वर्गाला जास्तीत जास्त प्रॉफिटेबल देणारा पीक घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांमध्ये. काही विचारायचं असेल तर कमेंट करा, बी लागत असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपले मिळत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे कंटुलेचा प्लॉट आहे आणि ह्याला मल्चिंग टाकण्याची गरज पडत नाही, फक्त बांबूचा आणि तारीचा खर्च येतो. तर अशा प्रकारे कंटुलीची शेती आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा रामराम.